Hirkani Academy आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही मानसशास्त्राचे प्रश्न पाहणार आहेत जे आपल्याला पेपरसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. पहा, लवकरात लवकर व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Hirkani Academy या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी आपल्याला ही पी डी एफ अवश्य मिळून जाईल. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं विधान वाढीच्या संदर्भामध्ये सत्य नाही? तर मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर होईल. वाढ ही पहा गुणात्मक असते. हे काय बघा या ठिकाणी संदर्भामध्ये चुकीचं वाक्य आहे. तर बघा हे वाक्य या ठिकाणी चुकीचं आहे. बाकीचे बघा वाढ ही शारीरिक असते, वाढ ही मोजता येते आणि वाढ ही विशिष्ट कालावधीपर्यंत होते. हे सर्व विधान या ठिकाणी बरोबर आहे पहा. परंतु मित्रांनो वाढ ही गुणात्मक असते का नाही, तर वाढ मित्रांनो ही संख्यात्मक असते, ती आपल्याला मोजता येते. हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, शिकणे म्हणजे अनुभवातून होणारे वर्तन वर्तन बदल ही व्याख्या कोणी केली आहे? ही व्याख्या कोणी केली आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ब या ठिकाणी थॉर्नडाईक यांनी बघा हे जे काय वर्तनमध्ये बदल ही व्याख्या केलेली आहे पहा. कोणी? थॉर्नडाईकने ही व्याख्या केलेली आहे. बरोबर. थॉर्नडाईक यांनी आपल्या शिक्षण आणि मानसशास्त्र म्हणजे एज्युकेशन अँड सायकोलॉजी या पुस्तकामध्ये त्यांनी ही जी काय व्याख्या पहा मांडलेली आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणता घटक हा अध्ययनावर थेट परिणाम करत नाही? कोणता घटक आहे जो अध्ययनावर या ठिकाणी डायरेक्ट परिणाम करत नाही? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड वंश परंपरा या ठिकाणी डायरेक्ट या ठिकाणी परिणाम करत नाही. बाकी प्रेरणा करते, शारीरिक आरोग्य, सामाजिक स्थिती या सगळे बघा अध्ययनावर डायरेक्ट परिणाम करत असतात पहा. बरोबर. वंश परंपरेचा अध्ययनावर डायरेक्ट परिणाम होत नाही, तर शारीरिक आणि मानसिक क्षमतावर परिणाम होऊन अप्रत्यक्षपणे बघा या ठिकाणी अध्ययनावर प्रभाव पडू शकतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहम इगो ही जी काही संकल्पना आहे ही कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे? काय इगो? त्याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ सिगमंड फ्राईड या शास्त्रज्ञाने ही जी काही अहम म्हणजे इगो ही संकल्पना मांडलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती अध्ययन उत्पत्ती प्रयत्न आणि त्रुटी यावर आधारित आहे? प्रयत्न आणि त्रुटी यावर आधारित आहे. तो ऑप्शन क्रमांक क थॉर्नडाईकची संबंधवादी अध्ययन उत्पत्ती या ठिकाणी यावर आधारित आहे. लक्षात ठेवायचे पहा, ऑप्शन क्रमांक क आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. खालीलपैकी कोणता घटक हा कोणता घटक हा व्यक्तिमत्वाचा भाग नाही? कोणता घटक आहे जो व्यक्तिमत्वाचा भाग नाही? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असेल. शारीरिक रचना मित्रांनो हे काय पहा व्यक्तिमत्वाचा भाग नाही, शारीरिक रचना.
प्रश्न क्रमांक सात आहे, बुद्धी ही अनेक क्षमतांचा समूह आहे हा सिद्धांत कोणी मांडला? तर मित्रांनो हा जो काही सिद्धांत आहे ऑप्शन क्रमांक ब गार्डनरने मित्रांनो हा सिद्धांत मांडलेला आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे, गार्डनरने हा सिद्धांत मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, खालीलपैकी कोणती भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही? खालीलपैकी कोणती भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही? मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक ड स्मरणशक्ती. मित्रांनो भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल किंवा तुमच्या अभ्यासाचा वाटत असेल किंवा तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता टी ई टीचा पेपर या ठिकाणी चालू झालेला आहे, तुम्हाला झालेले पेपरसुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा एवढं मोठं यूट्यूब आहे, तुम्ही जर आत्ता चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमच्यापासून हे चॅनल हरवून जाईल, तुम्हाला पुन्हा सापडणार नाही. त्यामुळं लाईक करून ठेवा आणि सबस्क्राईब करून जे काही घंटीचं आयकॉन आहे ते ऑल नोटिफिकेशन या ठिकाणी चालू करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अधिक आणि अधिक आपले असेच व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मिळत राहतील. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मूलभूत गरजांचा सिद्धांत कोणी मांडला? मूलभूत गरजांचा जो काही सिद्धांत आहे हा खालीलपैकी कोणी मांडला? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक अ मास्लोने जो काही मूलभूत गरजांचा सिद्धांत आहे हा मांडलेला आहे. कोणी? मास्लोने. समजलं? खालीलपैकी कोणती किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्ये आहेत? खालीलपैकी कोणती किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्ये आहेत? तर ऑप्शन क्रमांक ब भावनिक अस्थिरता या ठिकाणी त्यांची जाणवत असते. बघा भावनिक अस्थिरता जाणवत असते. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, बोधात्मक विकास म्हणजे कॉन कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट सिद्धांताचे जनक कोण आहेत? तर याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक क पियाजे. लक्षात ठेवा मित्रांनो, पियाजे याचे काय आहेत? पाच जनक आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, पियाजे जनक आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक हा स्मृतीवर परिणाम करतो? खालीलपैकी कोणता घटक हा स्मृतीवर परिणाम करतो? तर अवधान हा जो काही घटक आहे मित्रांनो हा या ठिकाणी स्मृतीवर परिणाम करत असतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, सामूहिक अवचेतन मन कलेक्टिव्ह अनकॉन्शियस ही संकल्पना कोणी मांडलेली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब युंग हा जो काही शास्त्रज्ञ आहे पहा यांनी याची जी काही संकल्पना ही मांडलेली आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणतं अध्ययन अक्षमता म्हणजे लर्निंग डिसॅबिलिटी आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी क डिस्लेक्सिया. लक्षात ठेवा हे काय पहा अध्ययन अक्षमता आहे. समजलं? शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता नियम आहे? तर शिकण्याची जी काही तयारी हा अध्ययनाचा तत्परतेचा नियम आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक क हा कोणता आहे? तत्परतेचा नियम आहे. खालीलपैकी कोणती प्रेरणा अंतर्गत प्रेरणा म्हणजे इनट्रिन्सिक मोटिवेशन आहे? बरोबर, त्याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक क स्वतःच्या आनंदासाठी शिकणे. मित्रांनो ही काय पहा ही अंतर्गत प्रेरणा म्हणून ओळखली जाते. कोणती? अंतर्गत प्रेरणा. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी आणि कुठे स्थापन केली? तर मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा ही ऑप्शन क्रमांक विल्यम वुंट या ठिकाणी बघा जर्मनी या ठिकाणी स्थापन केली. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा विल्यम वुंटने जर्मनी या ठिकाणी स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता घटक हा सामाजिक विकासावर परिणाम करतो? तर कोणता घटक आहे तो सामाजिक विकासावर परिणाम करतो? तो ऑप्शन क्रमांक क कुटुंब आणि समाज हा काय मित्रांनो सामाजिक विकासावर या ठिकाणी काय करतो? परिणाम करतो, कुटुंब आणि विकास. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, समस्या निराकरण म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर ही मित्रांनो ऑप्शन क्रमांक क बोधात्मक प्रक्रिया आहे मित्रांनो. कोणती आहे? बोधात्मक प्रक्रिया आहे. नेक्स्ट आहे पहा, वर्तनवाद या विचारसरणीचे जनक कोणाला मानले जातं? तर वर्तनवाद हे जे काही विचार मांडणीचं जे काय पहा हे जे काय पहा मित्रांनो जे बी वॉटसन याचं बरोबर उत्तर आहे. कोण? जे बी वॉटसन. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, मानसशास्त्र ही मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचं वैज्ञानिक अध्ययन आहे ही व्याख्या कोणी केली आहे? तर मित्रांनो ही जी काय व्याख्या आहे ही केलेली आहे ऑप्शन क्रमांक क हिलगार्ड आणि ॲटकिन्स यांनी. मित्रांनो ह्या प्रक्रियांचं वैज्ञानिक अध्ययन ही व्याख्या हिलगार्ड आणि ॲटकिन्स यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणता घटक हा बालकांच्या भावनिक विकासावर सर्वाधिक परिणाम करतो? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब कुटुंबामधील जे काही वातावरण आहे हे खूप महत्त्वाचं आहे बघा. हा घटक बालकांच्या भावनिक विकासावर सर्वात जास्त परिणाम करत असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरदृष्टीद्वारे अध्ययन म्हणजे लर्निंग बाय इनसाइट ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक क कोलहर हा जो काही शास्त्रज्ञ आहे याने मित्रांनो ही संकल्पना मांडली आहे. लक्षात ठेवायचं आहे कोलहर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता घटक खालीलपैकी कोणता घटक हा व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह घटकामध्ये समाविष्ट नाही? काय प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता घटक हा व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्हवर समाविष्ट नाही? त्याचं करेक्ट आन्सर आहे पहा सामाजिकता. लक्षात ठेवायचं आहे पहा सोशलबिलिटी हे जे काय बघा या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, स्मृतीची पहिली पायरी कोणती आहे? स्मृतीची पहिली पायरी कोणती आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल संकेतन. मित्रांनो संकेतन ही काय पहा स्मृतीची पहिली पायरी आहे. बरोबर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, बुद्धिगुणांक यालाच आपण I Q म्हणतो, तर I Q काढण्याचं सूत्र काय आहे? मित्रांनो I Q काढण्याचं सूत्र आहे मानसिक वय आणि शारीरिक वय गुणाकारामध्ये शंभर हे काय मित्रांनो I Q काढण्याचं या ठिकाणी सूत्र आहे. बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी काय प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता गणितीय क्रिया करताना अडचणी निर्माण करते?
त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक क, डिस्कॅल्क्युलिया. हा जो काय बघा ही गणितीय क्रिया आणि आपल्याला गणित सोडवताना आणि अभ्यास करताना पहा अडचणी निर्माण करते, त्याचं नाव आहे बघा डिस्कॅल्क्युलिया. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे. सामाजिक सांस्कृतिक अध्ययन सिद्धांत म्हणजे सोशल कल्चरल आणि लर्निंग थिअरी कोणी मांडलेली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक ब लिओ व्हायगोट्स्की यांनी बघा ही जी काय बघा सामाजिक सांस्कृतिक आणि अध्ययन सिद्धांत मांडलेला आहे. पहा पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती प्रेरणा बाह्य प्रेरणा आहे, म्हणजे बाहेरचं मोटिवेशन आहे? याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक क, भीतीमुळे अभ्यास करणं ही बाह्य प्रेरणा आहे. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, अवधान म्हणजे अटेन्शन टिकवून ठेवण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचं आहे? याचं उत्तर मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या जर आता एवढे सगळे लेक्चर घेणं शक्य नाही, त्यासाठी आपण एक महत्त्वाच्या पी डी एफ्स बनवलेले आहेत पहा एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की विकत घ्यायच्या आहेत मित्रांनो, कारण की पेपरच्या अगोदर क्विक रिव्हिजनसाठी एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण या ठिकाणी ह्या पी डी एफ बनवलेल्या आहेत. तुम्हाला अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी उपयुक्त होईल, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला ह्या पी डी एफ विकत घ्यायच्या आहेत. पहा मित्रांनो, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. लवकरात लवकर जो काय ह्या ज्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. लगेच तुम्हाला या पी डी एफ मिळून जातील. त्याच नंबरला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे, बरोबर. एकशे एकोणपन्नासला असणार यामध्ये तुम्हाला भरपूर प्रश्न अवेलेबल केले आहेत मित्रांनो. चालू घडामोडी, त्याचबरोबर जी केचे प्रश्न, मानसशास्त्राचे प्रश्न सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. आणि मराठी व्याकरणसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. वेळ फार कमी आहे आपल्याकडे, कारण की आता लवकरच पेपर या ठिकाणी चालू होणार आहेत. तुम्हाला दिसलेल्या नंबरवर बघा या ठिकाणी पेमेंट करायचं आहे मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेलो काय उपयोग होणार नाही मित्रांनो. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला लगेच या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि लगेच नोट्स घ्यायचे आहेत.